सन्मान गार्ड बगल शान.
एक
सन्मान गार्ड विसर्जन.
एक एक दो तीन चार एक दो एक
Sir sir.
उपस्थित सर्व अधिकारी आणि अंमलदार यांना विनंती आहे की आपण पेंडॉलमध्ये समोर बसायचं आहे.
येस, चला.
एक दिवस एस पी ऑफिसचा काही कार्यक्रम होता, तुम्ही यायच्या आधी होता का? पत्रिका आली आणि त्याच्यावर तारीख आणि वेळच नव्हती.
नाही, ती ती तत्वता मान्यतावाली आली असते. फायनल झालेली आली ना सर.
पत्रिका आली आणि त्याच्यावर डेटच नाही.
दोनदा दोनदा फायनल होती ना. नाही, पहिले काय करतात, मला प- जे कार्यक्रम आला मी तुम्हाला असंच दाखवतो, सेम असंच झालं आमचा. हे भैया, विचार आपल्याकडे जे सीएम साहेबांचं पत्र आलं ना, तो ते दाखव.
माननीय नामदार सत्तार साहेब, मंत्री अल्पसंख्याक विकास
तर कार्यक्रम आला दोन तारखेला, वेळेवर तुम्ही म्हणून तो पाच पाच मिनिटं पहिले.
सन्मान गार्ड बजाव शान.
एक दो तीन.
श्रीमान गार्ड निरीक्षण के लिए तैयार है श्रीमान.
नहीं नहीं, यहाँ की इनकी रहती.
साइकिल उधर सरक जा, बीच में सरक.
आ जाओ, आ जाओ, आ जाओ सर, आगे आगे आगे.
प्यार है दोनों लोगों आज लकी हूँ.
हाँ, मैं है ना. यस.
प्यारे साहब के साथ में दोनों मिल गए. हमारा प्यार तुम्हारे साथ ही है.
माननीय श्री संभाजीनगर यांचे स्वागत माननीय श्री मनीष कलवानिया सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
हो ना.
माननीय श्री प्रवीण पवार सर, पोलीस आयुक्त आयोजित कर, करण्यात आलेला आहे. असे माननीय नामदार श्री अब्दुल सत्तार साहेब, मंत्री अल्पसंख्याक विकास व अवकाफ पणन महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री छत्रपती संभाजीनगर यांचे स्वागत माननीय श्री मनीष कलवानिया सर, पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर ग्रामीण यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
खरं म्हणजे त्याची आजच आमच्या सर्व अधिकाऱ्यांची सन्माननीय आयुक्त महोदय जे पोलीस आयुक्त आहेत त्यांच्या शहरामध्ये विविध पोलीस स्टेशनच्या निजामकालीन ज्या इमारती आहे ते कशा देता येईल, ग्रामीण भागामध्ये आमचे या ठिकाणचे आय जी साहेब मिश्रा साहेब आणि कलवानियाजी या दोघांच्या वतीने त्याला पूर्ण जे जे मागणी येतील त्या पद्धतीने मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब लाडली बहीणची सुरुवात करण्यासाठी सिल्लोडमध्ये दोन तारखेला येऊ लागले. त्यानंतर त्यांच्याशी पूर्ण चर्चा करून आपल्या या जिल्ह्यामधल्या ज्या ज्या अडीअडचणी आहेत त्या सर्व अडीअडचणी देण्यासाठी जे निधी लागेल त्याचीही मंजुरी देण्यात येईल. हे सर्व काम करण्यामध्ये शेवटी काम न संपणार आहे. जे जे एक काम केलं का दुसरा काम येतोय, दुसरा केलं तर बाकीच्या निजामकालीनच्या बद्दल तुम्ही जे बोलले ज्या ज्या इमारती असतील त्या पोलीस कॉलनी असतील त्यालाही दुरुस्ती करण्यात येईल, अशी सर्व व्यवस्था आम्ही करू लागलो.
शहरामध्ये समजा पोलिसांचं प्रमाण कमी आहे, ते वाढवण्यासाठी काही प्रयत्न?
नाही, जितका जो काही कर्मचाऱ्यांच्या बद्दल किंवा अधिकाऱ्यांची जी कमतरता असेल ती सन्माननीय एस पी साहेब, सन्माननीय सी पी साहेब हे जे देतील त्या पद्धतीने मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयाशी चर्चा करून निश्चित त्या भरण्यासाठी तातडीने काय प्रयत्न करता येईल. पोलीस भरती चालू आहे माझ्या माहितीप्रमाणे. आज आज मी दोन तीन दिवसापासून पाहतोय का पोलीस कमिशनर साहेब त्याची त्यांच्या ठिकाणी जी भरती चालू आहे ती सर्व पारदर्शक पद्धतीने भरण्याचं काम चालू आहे.
ओके.
तीस लक्ष रुपये व पोलीस मुख्यालय येथील परेड ग्राउंडच्या निवारा व शेड बांधकामासाठी तीस लक्ष रुपये, मुख्यालय येथं भूमिगत सिमेंट कॉन्क्रिटिंग नाली बांधकाम व लोखंडी जाळ्या बसवण्यासाठी तीस लक्ष रुपये, पोलीस अधिकारी कर्मचारी शासकीय निवासस्थानामध्ये दुरुस्ती करण्यासाठी तीस लक्ष रुपये आणि सेक्युरिटी बेसवर बांधकाम करून नूतनीकरण करणे यासाठी वीस लक्ष रुपये, गंगापूर आणि वैजापूर सीसीटीव्ही कॅमेरे यासाठी सन्माननीय जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांनी हा जो कार्यक्रम ठेवला, शॉर्टमध्ये कार्यक्रम ठेवला, पण सर्व जे जे निमंत्रित पाहुणे होते सर्व आले आणि आज ते लोकार्पण झाला. पुढच्या भविष्यामध्ये पोलिसांना येणाऱ्या ज्या ज्या अडीअडचणी असतील त्यांच्या मागणीनुसार तीन तारखेला जिल्हा नियोजन मंडळाची मीटिंग होईल आणि त्यानंतर त्यांना जे काही जिल्ह्याच्या पोलिसांसाठी लागतं ते देण्याचं काम करू.
सर.
प्रस्तावित केलेली आहे चिकलठाणा पोलीस स्टेशनसाठी, तर ती कवायतसाठी आणि बाकी त्यांना सर्व सुविधा, पंचवीस एकर जमीन आहे आपली शासनाची आहे, ती पोलिसांना दिली तर निश्चित पोलीस कॉलनी पोलीस कॉलनी बनल, पोलीस कॉलनी सोबत ग्राउंड बसल आणि शहराच्या बाजूला आपल्याकडे मोठा ग्राउंड आहे इथं, परंतु ग्रामीण भागामधला एक छोटासा पार्ट येतो आणि त्या ठिकाणी आपला तो पोलीस स्टेशन जे आहे त्या police station Chikalthana police station आज जो आहे एकदम रस्त्यावर आहे, आपण पाहतो जाताना येताना रस्त्यावर आहे, त्याऐवजी तिथं बनल अशी त्याच दिवशी आपण जिल्हाधिकारी महोदयाकडून प्रस्ताव आला आणि त्याला तत्वता मान्यता विखे पाटील साहेबांकडून घेण्याची बी आवश्यकता असली त्यांच्याकडूनही घेऊ आणि पोलिसांचा कुठेतरी एक एक छोटा छोटा काम का होत नाही, सर्व आम्ही पुढारी शेवटी सावे साहेबांनी आणि काळे साहेबांनी सांगितलं की तुम्ही आमच्यासाठी आहे. आता प्रदीपजी आले तर आम्ही चौघही तुमच्या पोलीस बांधवांच्या ज्या ज्या अडी अडचणी असतील, लोकप्रतिनिधी आम्ही आहे, लोकप्रतिनिधींचा कर्तव्य आहे का आपल्या शासनाच्या वतीने ज्या ज्या अडचणी असतात पोलीस बांधवांच्या त्या दूर कराव्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. पण सर्व पोलीस बांधव या ठिकाणी उपस्थित आहे. वरती अधिकारी आहे, खाली बी अधिकारी आहे, पण पाठीमागचे जे शिपाई आहे ते सर्वात महत्वाचा केंद्रबिंदू आहे. तुम्ही हे समजू नका का मी यांच्याच कौतुक करू लागलो, तुमचाही कौतुक करायला पाहिजे का होते. आणि गडचिरोलीच्या एस पी म्हणून इथे आल्यानंतर अनेक जिल्ह्यामधल्या वेगवेगळ्या पोलीस स्टेशनच्या अडीअडचणी होत्या, वेगवेगळ्या पोलीस कॉलनीच्या अडीअडचणी होत्या, वेगवेगळ्या कर्मचारी बांधवांच्या असेल, अधिकाऱ्यांच्या असेल, त्यांच्या अडीअडचणीमध्ये खारीचा वाटा का होत नाही जिल्हा नियोजन मंडळाचा राहील आणि पुढेही राहील. सोमवारी जे आमची जे तीन तारखेला जी मीटिंग होणार आहे त्या मीटिंगमध्येही आम्ही सर्व असणार आहे. प्रदीपजी असणार आहे, कल्याणरावजी असणार आहे, सावे साहेब आहे, मी आहे, विभागीय आयुक्त, आम्ही सर्व राहू. आणि तुम्ही जे जे प्रस्ताव देताल त्या शेवटी तुम्ही जे करू लागले तुमच्यासाठी नाही आहे, हे लोकांसाठी आहे. सर्वसामान्य माणसाला ज्या काही तिथं येणाऱ्या अडीअडचणी दूर करण्यामध्ये आपले पोलीस बांधव मदत करतात. त्यांच्या गाड्यापासून, राहण्यापासून, पिण्याच्या पाण्यापासून, काही जिम बी अजून लागत असेल तर तेही देऊ आपण. शेवटी पोलीस तंदुरुस्त असला, फिट असला तर बाकी कार्यक्रम आता यांना पाहिल्यानंतर, मी पाहिल्यानंतर आमचा वेट आणि हे, आणि पवार साहेबाला पाहिलं, मिश्रा साहेबाला पाहिलं, तुम्हाला पाहिलं तर तुम्ही एकदम फिट राहतात. मी असेल, साहेब असेल, आम्हाला जरा थोडा बसण्याचं काम जास्त आहे तुम्हाला, तर यासाठी जिम प्रत्येक पोलीस स्टेशनला एक जिम द्यायला पाहिजे. एक जो हिरापूर गट मनामध्ये आनंद झाला. जिल्ह्याचे एक कर्तव्यदक्ष राजकारणी पुढारी ज्या वेळेस एखाद्या राज्याचे राज्यपाल होतात तो तो सर्वांचा स्वाभिमान आहे. तुमचा, माझा, सर्व पक्षीय, सर्व जातीय, सर्व धर्मीय माणसाला स्वाभिमान वाटायला पाहिजे का ते ज्या ठिकाणी गेले. आणि कल्याणराव एक वाजेपासून फार खुश आहे. म्हणजे नाही तसं कारण ना राजकारणाचा मी आणि एखादा पुढारी माझ्या विरुद्ध असले आणि तो आता प्रोटोकॉल प्रमाणे राज्यपाल झाले तर खाली राजकारणामध्ये पूर्ण ताण दूर होऊन जातो. तर ही बी फार मोठी गोष्ट आहे. राजकारणामध्ये बोलू लागलो मी काही पोलीस शिपायांच्या बद्दल किंवा पोलीस बांधवांच्या बद्दल किंवा पोलीस ऑफिसर जे वरिष्ठ अधिकारी बसलेले यांच्या समोर, पण कधीतरी हेही राजस्थानमध्ये गेले तर राजस्थानच्या राज्यपालाच्या त्या ठिकाणी व्ही व्ही I P जो गेस्ट हाऊस राहतो प्रत्येक राज्यपालाचा, त्या ठिकाणी तुम्हाला मला कदाचित गेले तर राहण्याची संधी मिळेल आणि आपल्याला संधी नाही मिळाली तर सावे साहेबाचा पत्र घेऊन जाऊ.
शेवटी तुम्हाला भी हंसवायला पाहिजे ना, तो मैंने उधार बेचा, सब बैठे ऐसे ही, ऐसा नहीं, हंसते खेलते बोलते प्रोग्राम होना चाहिए, ताकि हमारा ये भाईचारा, हमारे ये मन में ईश्वर अल्लाह भगवान को साक्षी रख के जो कुछ रहता है उसकी पूर्तता जब भी करते हैं सब भाई एक संगात मिल के करना चाहिए. हेच आज मी परत एकदा आपल्या पोलीस मुख्यालयामध्ये जे गोकुळ कवायत मैदान आहे याचा सपाटीकरण करणे, लेवलिंग करणे, याला तीस लाख रुपये, पोलीस आयुक्तालय येथील परेड ग्राउंड निवारा शेड बांधणे याला तीस लाख रुपये आणि पोलीस मुख्यालय या ठिकाणी लोखंडी नालीचं बांधकाम कॉन्क्रिटिंग करणे याला तीस लाख रुपये, असे एकूण सिक्युरिटी बांधकाम करण्यासाठी नव्हते त्यालाही वीस लाख रुपये आणि वेगवेगळ्या शहरात जे सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यासाठी पैसा जिल्हा नियोजन मंडळमध्ये दिला आणि आणि तेही खुल्या मनाने मदत करायला तयार आहे. तुमचे फक्त प्रपोजल येऊ द्या. एकोणसत्तर दिवस आहे, परंतु ती एकोणतीस दिवस आचारसंहितेमध्ये जाणार आहे. खरे साठच दिवस आहे कल्याणराव, तुमच्याकडे फार मोठा काळ आहे. तुम्ही आत्ता आत्ता निवडून आले म्हणून तुम्हाला पुढं फार खेळायला चान्स मिळाला. जो काही थोडाफार मध्ये गतिरोधक होते तेही राजस्थानला गेले म्हणून तुम्ही फ्री झाले. तुम्हाला काही ताणच राहिला नाही. ताण आम्हाला, ताण आम्हाला. अरे कोणी एखादा व्यक्ती लकी जो असतो, ईश्वर अल्लाह भगवान त्यांना गॉड गिफ्ट देतो आणि आपल्या जिल्ह्याचा स्वाभिमान आहे का आपल्या जिल्ह्याचे एक व्यक्ती, एक शेतकरी कुटुंबातला, एक सर्वसामान्य माणसाला घेऊन जाणारा, सर्वसामान्य माणसाच्या सोबत राहणारा एक सामान्य नेता ज्या वेळेस राजस्थान सारख्या सॉरी राजस्थान सारख्या राज्याचा या प्रदीपरावजी प्रदीप जयस्वाल साहेबाचा सत्कार एस पी साहेब करतील. यस बॉस, शुभेच्छा.
माननीय.
आरोपी असतो त्यालाही काहीतरी माहित पडतो का सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या समोर आहे. जाताना येताना बघताना चालताना सर्व कुठेतरी पोलीस स्टेशन मध्ये कंट्रोल लागला, त्याची कनेक्टिव्हिटी एस पी ऑफिस मध्ये बी आहे. मी एकदा मला वाटतं वीस मध्ये ज्या वेळेस आपण आपल्या शहराचा कंट्रोलिंग पाहिला होता का तुमच्या आयुक्तालयामध्ये आणि महापालिकेमध्येही होता, तशी एकदा एक ठिकाणी दोन ठिकाणी त्याची नोंद किंवा छायाचित्र किंवा त्याची जी काही सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यम कॅमेऱ्याच्या माध्यमातून ते गुन्हेगारीला आळा बसल. आणि जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय मनीषजींनी जो हा नवीन पॅटर्न सुरू केला सुरू केला हा पुढेही चालू राहील. अजून माझी तुम्हाला विनंती का जाण्याची घाई करू नका. सावे साहेब इथे बसलेले, आम्ही दोघंही शंभर दिवस तरी तुम्ही राहा. म्हणजे शंभर दिवस यासाठी की आमचे किती एकोणसत्तर सांगितले, एकाने सत्तर सांगितले, दुसऱ्याने एकोणसत्तर कमी, मी बी सत्तार आहे. र कट झाला तर सत्तास असतो, सत्तार र र झाली तर सत्तास. तर मी पाच वेळेस मंत्री झालो, पाच पंचवीस वर्षापासून आमदार आहे, विधान परिषद, विधानसभा, राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री, अनेक खाते इतके मी आणि लकी असा आहे की आता दोन जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, म्हणजे संभाजीनगर मिळाल्यानंतर हिंगोली बी माझ्याकडे आहे. तर दोन्ही जिल्ह्याची जबाबदारी पार पाडण्यामध्ये मी एक कार्यकर्ता आहे, एक नगरसेवक म्हणून ज्याची सुरुवात होती तो सेवक राहतो. पहिला नगराध्यक्ष, शेवटचा सरपंच, इतके पद माझ्या आयुष्यामध्ये आले आणि माझी सुरुवात कदाचित पाहिली तर ती हातगाडी लोटून सिल्लोडमधून झाली. कोणी अंदाजा लावू शकत नाही. माझ्या घरामध्ये कोणी ग्रामपंचायत सदस्य नव्हता, पण तरीही मी राजकारणामध्ये आज ज्या पदावर आहे ते सर्वसामान्य सर्व लोक, जाती धर्माचे लोक, तीन लाख वीस हजार हिंदू बांधव आहेत, साठ हजार मुस्लिम आहेत, तरीही तीस हजार चाळीस हजार कधी कधी वीस हजारने मी माझा जमून घेतो. त्यामध्ये यांची मी हे पोलिसांचेही नाव मतदान यादीमध्ये आहे सावे साहेब, तुमचे इथलचे नाहीये, पण आजही आमच्याकडे जुने नाव आहे. ते बिचारे नाही बी आले तर पोस्टाने का मतदान होत नाही, ते टाकतात, देतात आणि त्यांचीही सेवा करण्यामध्ये मी त्यांचा एक परिवाराचा सदस्य म्हणून, पालकमंत्री म्हणून बोलत नाही, कारण की पद येतात पद जातात, पण आपण ज्या पदावर असल्यानंतर काय केलं याची आठवण लोक ठेवतात. म्हणून पोलिसांना जितकं लागल तितका तीन तारखेपर्यंत मागा कल्याणरावने आदेश दिला. ते दोन जिल्ह्याचे आहे, मी दोन जिल्ह्याचा जसा पालकमंत्री आहे तसे दोन जिल्ह्याचे ते खासदार आहे. इथं जन्मभूमी ही लातूर असेल पण कर्मभूमी संभाजीनगर आहे अतुल सावे साहेबाची, आणि जालन्याचे पालकमंत्री आहे, म्हणून त्यांच्याकडून तिकडच्या शिवारामध्ये मिश्रा साहेब आपला जो काही, कारण की जालना आपल्याकडे तर तुमचा जो काही तिकडची मागणी असेल तीही द्या, मीही सावे साहेबाच्या माध्यमातून तीही मंजूर करून देईल. शेवटी इथं जे बसलेले आयुक्त आहे हे आमचे उपाध्यक्ष असतात. मी समजा त्या जिल्हा नियोजन मंडळाचा अध्यक्ष आहे, ते उपाध्यक्ष बसलेले आहेत. यासाठी हे फक्त एक जिल्ह्याचे नाही, जितका एक जी पोलिसांबद्दल जी आत्मीयता आहे, जो विश्वास आहे तो कायम राहावा आणि गुन्हेगारीला आळा. सन्माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदय, मला वाटतं मुख्यमंत्री महोदय दोन तारखेला येऊ लागले, तर दोन तारखेला आपण पोलीस हाऊसिंग बोर्डला सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदयलाही ते बोलतील आणि आपल्या जिल्ह्याचे जे जे प्रश्न आहेत ते योगायोगाने लाडली बहीण याची सुरुवात महाराष्ट्राची सिल्लोड वरून होऊ लागली. फुलंब्री तुमचं तिथे बोलवलं मी, म्हणजे फुलंब्री, सिल्लोड आणि कन्नड अशा तीन एरियाच्या लोकांना त्या ठिकाणी लाडली बहीण या योजनेची सुरुवात किंवा शासनाच्या ज्या ज्या वेगवेगळ्या योजना असतात जे आपण महिलांसाठी देतो विस्तार, त्याची सुरुवात सिल्लोडवरून होऊ लागली. माझा आणि कमिशनर साहेबांचा बोलणं झालं, त्यांनी एक मिटिंग घेतली आणि मला वाटतं की त्या ठिकाणी परत पोलिसांना ताण येणार आहे, कारण की एक लाख लोक आले, त्यांच्या गाड्या, त्यांची पार्किंग, त्याची व्यवस्था, तिथला बंदोबस्त आणि मुख्यमंत्री अनेक वेळेस मला आपले आदरणीय सन्माननीय जे आय जी साहेब आहेत, आता नवीन आय जी आले मिश्रा साहेब, पण त्याच्या अगोदर तर अजिंठा लेणीसाठी तुम्ही या एकदा. तुम्ही जी खंत व्यक्त केली तिथे व्यवस्था नाही आहे, नवीन पोलीस स्टेशनचाही भूमिपूजन करू आपण आणि तिथे सिल्लोड सोयगावची पोलीस कॉलनी याचीही एकशे वीस काहीतरी आपल्या सिल्लोड शहराची बी राहिलेली आहे. पोलीस बांधवांना राहण्यासाठी चांगलं घर पाहिजे. शेवटी आपण जे सुरक्षित घरामध्ये सर्व व्यापारी असेल किंवा गावकरी असेल किंवा शेतकरी, शेतमजूर, गोरगरीब माणसाला निवांत घरामध्ये राहताना जी काही सर्व पोलीस बांधव रस्त्यावर असतात म्हणून आम्ही निवांत झोपतो. ते आमचे मित्र सावे साहेबांनी तशी माहितीही दिली. कल्याणरावनी जे बोलले ते खरोखर आहे का आपल्याला सामान्यातला सामान्य आपला कॉन्स्टेबल लेवलचा जो कर्मचारी आहे तो सुरक्षित कसा राहील, त्याच्यासाठी पायाभूत मूलभूत सुविधा, त्यांची फॅमिली, त्यांची मुलं बाळं तेही सुरक्षित राहण्यासाठी त्यांना आवश्यक ज्या ज्या बाबी आपल्याकडून जिल्ह्याकडून प्रस्ताव तुमचा येईल त्या सर्व प्रस्तावाला आपण मंजुरी करून दिली. माझी एकच आमचे दिलीपरावजींना एक विनंती राहील, मी काही पालकमंत्री म्हणून आदेश देणारा माणूस नाही, पण पोलिसांच्या जितक्या प्रॉपर्टी आहे, पोलिसांच्या जे पोलीस स्टेशन आहे, पोलीस कॉलनी आहे, त्याचे कवायत करण्यासाठी ग्राउंड असतील ते त्यांच्या मालकीच्या नावाने करून देणं आणि आपल्या महसूल दस्तवेजमध्ये त्याची दुरुस्ती करून देणं, जेणेकरून कोर्टा कचेऱ्यामध्ये कोणीही कोणी म्हणतो का मी निजामाच्या काळातला वारसदार आहे, कोणी म्हणतो मी ह्याच्या काळात आहे, मी म्हणतो त्याच्या काळातला आहे, आणि मग सुप्रीम कोर्टापर्यंत सन्माननीय मनीषजीलाही सुप्रीम कोर्टापर्यंत एक प्रॉपर्टी सुरक्षित ठेवण्यासाठी जावं लागलं. तर हे महसूल दस्तवेज आपण माझ्या सिल्लोडची जे पोलीस कॉलनी ती आजही ग्रामपंचायतच्या नावाने, नगरपालिकेच्या नावाने पोलीस कॉलनी आहे, पोलीस स्टेशन आहे, सर्व आहे, परंतु ती नावावर नाहीये. तर मालकी हक्कामध्ये तो घेण्यात येईल. आणि जिल्ह्यामध्ये तुम्ही जे सीसीटीव्ही असेल किंवा गाड्या असेल किंवा अजून छोटे पोलीस स्टेशन पन्नास लाख किंवा एक कोटीपर्यंत तात्पुरते आपण बनवू शकतो. तुम्हाला जे पोलीस हाऊसिंग बोर्ड आहे त्याच्या माध्यमातून जो पोलीस स्टेशन बनवायचो त्याचे जो एक प्लॅन आहे तो पाच कोटी रुपयाचा आहे, परंतु जिल्हा नियोजन मंडळमधून आपण जे काही देता येईल ते करू. आणि मी अतुल सावे साहेब, सन्माननीय कल्याणरावजी, आपण सर्व एक पोलिसांच्या अडीअडचणी एक सीपी ऑफिस एकोणावीस मध्ये दिल्या. म्हणजे एकोणावीस मध्ये मी मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा अजितदादा बोले तुम्ही आमची वित्त विभागाची मंजुरी बी घेतली नाही, मी दिल्या. तुम्ही पाहून घ्या त्यावेळची, मला वाटतं ब्रेकिंग न्यूज झाली आहे, सर्व राज्यभर सर्व चॅनलवर ते आलं, अशाही गाड्या देतात. मग सर्व जिल्ह्यामध्ये त्याची सुरुवात झाली. मग नंतर दादांनी पुण्यामध्ये दिली, प्रत्येक जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी पोलीस बांधवांना, पोलीस बांधव म्हणजे आपण पाहिलं चोरांच्या गाड्या चांगल्या असतात आणि चोरी होऊ नये, गुन्हेगारी वाढू नये, कायदा सुव्यवस्था चांगली असावी, त्यांच्या गाड्या जशा जालन्याच्या कोपऱ्यावर सावे साहेबाच्या राहायच्या त्याला सक्षम करण्याचा काम त्या दिवसापासून सुरू झाला. मला वाटतं महाराष्ट्रभर आता गाड्या चांगल्या भेटू लागल्या. आपलेही पालकमंत्री महोदयाला मी त्यावेळेस बोललो, सुभाष देसाई होते पालकमंत्री, त्यांनाही बोललो, मग त्यांनी एक टप्पा दिला, मी धुळ्याला दिला, मग त्यांनाही द्यावं लागलं का धुळ्याला देता येतं. सर्व राज्याच्या पालकमंत्र्यांनी त्याची अंमलबजावणी सुरू केली. आजही आपल्याला ज्या ज्या गाड्या लागतील ते बी चांगल्या क्वालिटीच्या घ्यायच्या पाहिजे, चांगल्या कंपनीच्या घ्यायला पाहिजे आणि टिकाऊ पाहिजे. मोटरसायकल बी अत्याधुनिक एक एक लाख रुपयाची मोटरसायकल आपण पाहिली आता, त्याच्यामध्ये तुमच्याकडे सर्व सुविधा असते. एक चालता फिरता मोबाईल मोटरसायकल ती असली तर निश्चित समोरच्या जे काही व्ही I P जातील, कारण की आपल्याकडे राष्ट्रपतीपासून तर राज्यपालापासून तर अनेक राज्याचे मुख्यमंत्री असतील, चीफ सेक्रेटरी असतील किंवा बाकीचे जे काही व्ही व्ही I P वेगवेगळ्या वेगळ्या देशाचे का असत नाही, त्या अजंठा एलोरा आणि संभाजीनगरमध्ये बीबी का मकबरा अशा सारख्या ज्या पर्यटनाच्या वेगवेगळे जिल्ह्यामध्ये जे ठिकाण आहे त्याच्यासाठी पोलिसांना हे सर्व करावं लागतं. मी परवाच एक चार दिवस अगोदर आमची मीटिंग होती, त्या मीटिंगमध्ये अजिंक्य तुम्ही फोन लावला, मी घेतलं नाही, म्हणजे म्हणजे हे जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमामध्ये छोटेखानी कार्यक्रम आहे, परंतु शिस्त कशी असावी, कार्यक्रम कसा घ्यावा, या एस पी साहेबांनी या ग्राउंडमध्ये जे काही नवीन डेव्हलप केलं ते दोन ठिकाणी शेड बांधले, या ठिकाणी भरती केली आणि पाणी इथे साचू नये म्हणून त्याला साईड ड्रेनेज केली. असं वेगवेगळ्या आपला नगर जिल्ह्याला खेटून त्यांनी जे उल्लेख केला का वैजापूर आणि गंगापूर आहे त्या ठिकाणी सर्व जे सेन्सिटिव्ह एरिया होते त्या ठिकाणी सीसीटीव्ही बांध लावण्याचं काम झालं. विशेषतः पोलिसांना सक्षम करण्यासाठी, पोलिसांना तंदुरुस्त करण्यासाठी जिम पासून तर सर्व व्यवस्था, वैजापूरला आपण एकदा जिमही दिला होता, मला त्याची आठवण आहे. आमच्या सिल्लोडमध्ये जिम, पोलिसांनाही जिम, पोलीस स्टेशनमध्ये जिम ही कल्पना त्यांनीच आणली होती आणि त्याचीही अंमलबजावणी मला वाटतं आपल्या जिल्ह्याभरमध्ये चालू आहे. आता त्यांनी जे पोलीस बांधव इथे येतात ट्रेनिंगसाठी त्यांच्या एक हॉल पाहिजे, मला वाटतं त्याला कोणता हॉल म्हणणार, बॅरेक, ते पाहिजे अशी त्यांची जिल्हा नियोजन मंडळाकडे जुनी मागणी आहे.